ए, कोण पाणी भरतंय?
मीच आहे.
तो का आमच्या इथं नाही पाणी भरायचं.
अहो राहू द्या ना, मला पाणी प्यायला नाही.
नाही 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 पाणी घेऊन नाही जात आमच्या इथून.
अहो राहू द्या, हो नका होत.
नाही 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 पाणी नाही घेऊन जात. तुम यायचं सुद्धा नाही आमच्या इथं. विधवा बाया माणसांनी आमच्या इथं यायचं सुद्धा नाही, आमच्या इथं प्रवेश सुद्धा नाही. काय एक काय असेल तोंड बघितलं ना दिवस सुद्धा चांगला जात नाही.
आता शेळीला खायला तरी टाकते, पाणी नाही निदान खायला तरी नेते. उसक काम नाही, तारांब झाली खर्चायची मरणाची, कुठं काम लागा नाही. बघ या.
अय बाया, कोण आहे तो? नाही विचार नाही पुसा आली खोशाली गावात काढ. आमच्या शेळीत काय टाकायचं?
अहो थोडं चालवलं, एकच बारीक शिळी आहे तिला.
ये बायानी यायचंच नाही आमच्या वावरात. आमचं इथेच सुद्धा नाही नीट यायचं. तिच्या गावात खाली टाक गावात का परत नाही घेतल्या सुद्धा खाली टाकायचं.
अहो राहू द्या ना एवढंच, मी परत नाही यायचे तुमच्या वावरात. अहो राहू द्या ना आता एवढंच आहे,
नाही नाही नाही, आमची शेळी वरली ती खाली टाक म्हणून. नाही तर मग मी लय बेकार माणूस आहे, माहीत का वाईट नाही मग.
एवढंच मी परत नाही यायचे. अहो शिळीला खायला थांबा जाऊ द्या एवढं.
मग नाही नाही, मग ती गावात मी हिसकून घेई ना, गोळी टाकाय खाली.
अहो काय यायचे पण परत नाही ना यायचे आता.
नाही नाही, परत नाही कवाच नाही यायचं. पीक तरी येईन का आमचं धडीचं जिन्यांना फिन्यान विचार नाही पोच नाही.
अहो नेऊ द्या, नेऊ द्या, अहो नेऊ द्या,
नाही नाही, अजिबात नाही न्यायचं. खाली टाका म्हणलं, खाली टाकायचे.
अहो एवढंच आहे थोडं नेऊ द्या, परत नाही यायचे मी तुमच्या वावरात.
टाक म्हणतो बरं तुला खाली मी. परत नाही यायचं, परत नाही.
पाया पडते तुमच्या, राहू द्या ना.
हा पाया पडते. नाही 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 जमणार ती.
अहो राहू द्या ना थोडस,
वय बी काय रे ही
थोडं द्या ना, थोडं द्या. परत नाही यायचे, परत नाही यायचे तुमच्या पाया पडते, एवढं नेऊ द्या.
काय मग याव पडायची चल. नाही नाही, पाय पाय मी काय जेव नाही जा. वय बाबा जेव नाही मी जा पळ तू हात तुझा पाऊल सुद्धा नको का आमच्या वावरात.
अहो नेऊ द्या की, अहो द्या ना इकडं थोडस द्या.
तू काय करते? हा कळत ना वळत लाग रस्त्याला तिकडे. आमच्या शेळीला काय खायला नाही, निघाली गावात घ्यायला. मला घ्यायचं होतं. लागले बॉम्बला येथून किरकिर लागून रडत चालते. गावात नको मला देतो फेकून ती गावात.
गहू सुद्धा घेऊन द्यायला कोणी, पाणी भरून द्यायला.
डोक्याला काय मोकारी कशी आलती कोणी कोण आलती काय नाही.
अहो आता तुम्हाला काय सांगू, रात्री तुम्ही म्हणले तमाशाला चला, त्या तमाशाला गेल्यामुळं जागरण झाले ना आम्हाला, या गावात जीवशी वाटाना. अहो झोप येते, आळस येतोय, आता काय सांगू तुम्हाला. एक तर बाया भेटानात राव मला कामाला, ते मुगाच्या शेंगा तोडायला आल्यात. काय आता तुम्हाला एक तर आमची पाटलीन बाई भडकलेली आहे माझ्यावर, तुम्ही सारखे रातभर बाहेरच दिवसभर बाहेर. अहो, सरपंच ऐका राव तुम्ही, तुम्हाला काय आता सांगू. मला मला आहे ना आता आहे ना मस्तपणे झोपावं वाटत आहे, दिवसभर झोप काढावं, मग संध्याकाळी वाटल्या तुमची गाठ घेऊन. हा सगळं मान्य आहे मला, पण आता या तमाशाने घोटाळा केला ना आपल्याला, एक तर नादलंय तमाशाचा, आणि परत तुम्ही असं उलट म्हणायचं म्हणल्यावर. हा पण वेळ वेळ थोडस, अहो आज जागायचं म्हणल्यावर मला झोपावं लागन परत दुपारी. नाही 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 तुमची शंभर टक्के गाठ घेणार मी, मी येणार, मी नाही म्हणलोच नाही ना तुम्हाला. अहो मग आता बघा, तुम्हाला मी असल्याशिवाय करमणार आणि मला तुम्ही असल्याशिवाय करमणार नाही. एक मिनिटात फोन ठेवतो, नंतर बोलतो.
पाटील कामाला बाया लागतात ना,
तू कसं काय आली इथं?
मला बी येऊ द्या ना कामाला, मी पण येते ना कामाला.
कामाला मी बघन, गाव काय ओस नाही पडलं आमचं. तू विधवायची लक्षात राहू दे.
अहो लय पाटील खर्चाची तारांबळ चालली माझी.
अरे तू अरे तुझीच आराम चालली, मग मी काय करू? तू वरच कस काय आली इथं?
आता तुम्ही फोनवर पण
ही आपच्या कोणी पाय घेऊन इथं दारात यायचं नाही, आमचं वाटोळं करशील. एक तर विधवा तर विधवा आहे तू, तो लांबून बोलायचं काय असेल ती जवळ सुद्धा यायचं नाही.
द्या, एक दोन दिवस येऊ द्या पाटील, माझी लय तारांबळ आहे. मला कोणी
तुझ्या तारांबळीला मी काय करू? निघायचं बघायचं इथं थांबायचं सुद्धा नाही. मी बघन करून बाया आणायच्या ती.
मी तोडीन ना मुगाच्या शेंगा.
काही नको, तुझा हात लागला ते शेंगा वाळून जाते कायम त्यात. चल निघ, निघायचं बघायचं नाही, थोबाडच फोडीन. निघ. ती रडायची नाटकं करायची नाहीत अजिबात. आणि परत हे जर दारात आलीस ना माझ्या, मग तू ये, मी सांगतो तुला. मग ती बघायचं पुढं कुणाची दार धुंडाळायची तिकडे ती.
देवा कसं दिवस आले माझ्यावर. काय खरं नाही, काम पण द्याय नाही कुणी, पाणी भरून द्यायना कुणी, गवत काढून द्यायना कुणी, काम बी द्यायना कुणी. मी तर वैतागून गेले बाय परमेश्वरा, तुलाच मला विधवा केलंय आणि आता कसं दिवस आणल्यात माझ्यावर, कशी जगू मी? काय रे देवा, खरं नाही, काय माझं नशीब आहे देवा. आता तूच सांग काय करू ती, कसं दिवस काढू सांगणार आहे परमेश्वरा.
हे काय आलं ताई? हा काय आलं?
अहो बघा ना, मला तुला परमेश्वराने विधवा करून मला कुणी काम द्यायना, पाणी भरून द्यायना, शिळीला गवत काढून द्यायना, मला याच्या गावातच राहू वाट नाही.
का काम देत नाही, काम देत नाही, गवत काढून देत नाही.
हा इतका वायताग दिलाय लोकांनी, माझ्या उपाशी मरायची बारी आली.
यांच्या बापाची शेती आहे काय? हा नको रडो, हा पठ्ठ्या तुला आयडिया देईन, अजिबात घाबरायचं नाही. मी सांगन तेवढं ऐकायचं फक्त.
काय?
मी जेवढे जेवढे आयडिया देईन ना तेवढं फक्त लक्षात ठेवायचं. हा, अख्ख्या गावात आता मी बोबाटा करणार की माझ्या ताईला एक कोटी लॉटरी लागली. बघ हे धावत पण कुत्र्यासारखे तुझ्या मागे येतात का नाही बघ. अरे हा पठ्ठ्या असताना ना तो अजिबात घाबरायचं नाही. हा, अरे भले भले ना असं म्हणलं की नीट होत्यान आणि धावत पळत माग पळत्यान. तुला काम तर काय, आणि शिळीला गावात ते घरी आणून टाकते तुझ्या. हा, आणि एक एक लक्षात ठेव परत, कोणी विचारलं ना लॉटरी लागली का, हा म्हणायचं, एक कोटीची लागली म्हणून सांगायची, घाबरायचं नाही. आणि खोटं का होईना रिटर्न बोलायचं, त्याच्याशिवाय काही दुनिया सुधरत नाही. हा, दुनिया झुकते लेकिन झुकाने वाला चाहिए. हा, ऐका, अरे त्या विधवाला एक कोटीची लॉटरी लागली, एक कोटी,
अय बेवड्या भाज्याला काय तू पियाला म्हणजे काही बघ करीतोय कसं काय अजिबात नाही.
एक कोटीची. हा, अजिबात नाही बघ बघ नाही काय नाही. अरे त्या विधवाला एक कोटीची लॉटरी लागली, एक कोटीची.
एक कोटीची
हा, आता मी एकदम खरं बेवडा बेवडा कधी खोटं नाही बोलत.
हे खरं तू खरं बोलतो पैसे
हा,
याच्यात खोटं नाही झालं पाहिजे बरं का काही.
अजिबात खोटं नाही. हा, बघ विधवा आता आहे ना गावात एक नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर
हा, एक कोटी म्हणजे चोख्या काय, एक कोटी म्हणजे काय कमी सामान लागाय. अरे तिला अख्ख्या गावात कोणी पाणी भरून देत नव्हतं, कोणी काही करून देत नव्हतं, आणि तू सुद्धा तिला गवत काढून दिलं नाही त्या दिवशी. आज लक्षात आहे चांगलं.
लाका लाका
बघ आता ती एक कोटीची मालकीण झाली, एक कोटीची. चल.
आता ते पेताळा म्हणला एक कोटीची देवी त्याला लॉटरी लागली, आपल्या नशिबात तर लाखभर रुपये सुद्धा नाही. मी सुद्धा त्या बाया त्याच्या मायला गावात हिसकून घेतलो तर काय देव परीक्षा बघतोय. मला हे आहे ना पाटलाला सरपंचाला सांगावंच लागेल. जातो मी त्यांच्याकडे आता, त्यांची गाठच घेतो.
लांब येणे केलं.
झोप झाली की तुमची?
अहो मी आता पडलो कोण तुम्ही टाकून लागले.
आणि तुम्ही तर तुम्ही जागात आणि मला जागविताय मोकर, आणि दिवसा झोपायचं. अरे काय पुढारी म्हणते लोक, काय कौतुक करते ना आपलं.
अहो काय करता, रात्री एकदा मला दवाखान्यात नेऊन सोडून आलो पुण्याला.
ती झालं कवर लोकांचं तरी करायचं आता.
आणि मग आता तसं
लोकांचं करू करू म्हातारी झालो ना पण आता.
म्हाताऱ्यानं आता ते असं वाटायला लागलं ती खुर्चीच नको
का राहू दे की झोपताना मी पाहिजे होते अंगाखाली.
नको नको नको.
मग
आता ते तुम्ही काहीतरी उद्देश घेऊनच आलेले दिसताय.
उद्देश उद्देश म्हणजे काय? आता तुमच्याकडे आल्यावर काहीतरी असतं, तुम्हाला माहिती आहे ना चांगलं.
नाही, तुम्ही त्याशिवाय येतच नाही पाटील, काहीतरी असं
भाऊ म्हणून मित्र म्हणून येऊ शकतो का नाही तुमच्याकडे तसा मी?
काय मित्र म्हणून येत आहे आणि चांगलं कात्रीत वाजताय पानं.
मग आता काय केलं भाऊ मी? काय तुमचं काय माझ्यावर रोष आहे का काय तुमचं?
नाही रोज नाही.
मग आता तुम्हाला पार्ट्या दिल्या पार सगळं, अजून काय करायचं तुमच्यासाठी?
नाही, पार्टी दिल्या पण आमच्या जवळ दहा वाजता तेव्हा तुमची एक पार्टी होती पाटील.
अहो मला काय म्हणायचंय बरं का सरपंच,
हा
गावात सुद्धा काहीतरी आपण आहे ना असा कार्यक्रम आणला पाहिजे. लई बाहेर जाण्यात मजा नाही.
कसला आता कार्यक्रम?
काय होतंय, बाहेर गेलं की रात जाते अख्खी, मग मग घरची बी मोकर मग बिघडत. त्याच्यापेक्षा आपलं गावातच कार्यक्रम आणायचा ना, आपण आणला त्याच्यामुळे मग आपल्याला जायला.
हा कार्य कार्यक्रम बी आणून त्याच्यात दोन पैसे बी राहते ना त्या कार्यक्रमात.
हा मग अशी काहीतरी योजना आखा की जरा तुम्ही.
कमिशन नाही, कमिशन काढलं पण आणि लो
कमिशन गावात आल्यावर ते आपल्याला कमिशनच असतं, तसं कसं जागा शेवटी द्यावं लागते ना ग्रामपंचायती त्यांना.
हा नाही
राम राम.
राम राम.
काय काय बसतो का नको?
बस बस बस.
तुम्हाला काय कळलं
आता आम्ही तसल्या वासावर नसतो बुवा, आमचं वेगळंच असतं.
कोणा?
तू असशील तसल्या
नाही नाही, तुमचं मग दुसरं जमतोय तुम्हाला. मी ऐकलं कमिशन कशाचं म्हणले कमिशन काढायचं
नाही, ते आमचं बाहेरचं चाललेलं होतं.
बाहेरचं नाही, तुम्ही नाही मिळायला लागून द्यायची गो गोरगरीबाला काही.
का तू गरीब आहे काय?
सारं गाव खातो मी, पाटील आणि सरपंच मिळून.
म्हणजे तुला आता हेच टाइम मिळाला का आमच्या खेवाऱ्या करायला?
अहो तो पियता भेटला होता आपला तो बाबू, त्यांनी मला सांगितलं की दोघांनी नाही का
हा
हा हा हा
आपल्या गावातली तिला एक कोटीची लॉटरी लागली.
हा ती ती राहते
एक कोटी कशाला म्हणते?
पाटील पाहिले पाहिले काय तुम्ही? एक कोटी पाहिले का?
मग काय खोटं बोलतो काय मी?
परत एकदा सांग मला जरा,
त्या युद्धबायाला एक कोटीची लॉटरी लागली. लॉटरी कळते का? मारता
काय म्हणतो?
तुम्हाला तांबूस तर ठसका लागलाय.
अटॅक अटॅक येईन अटॅक.
एक कोटी म्हणे सरपंच यांना सांभाळा.
थांबा थांबा जरा, मला मला वारा घाला वाटल्यास.
वारा घालू का पाणी पाजू तुम्हाला?
एक एक कोटीची लॉटरी आणि ती बी विधवेला.
एक कोटीची. मग खोटं बोल. आणि सरपंच पेताड कवा खोटं बोलत नाही.
हा
त्याला जे कळलंय ना त्यांनी मला सांगितलं.
हा
पण मी म्हणलं आता हे गुपित व्हायचं, पाटलाला सरपंचाला सांगायचं, दुसऱ्याला सांगायचं नाही.
एवढं मात्र खरं आहे
माझ्याकडं आलती राव, मी तिला तर हाकून दिली, काम मागायला आली.
अहो मी मी तर पाण्याची बाटली ओतून दिली तिची पाण्याला.
आणि आणि मी काय केलं, मी लय नाही का एवढं एवढं गावात घेतलं त्या माऊलीने, ती गावात सुद्धा हिसकून घेतला राव.
गावात हिसकून घेवा तो, तू खरंच शेण नाही तो टकोर हाणायला पाहिजे.
आणि शिक्षण. आणि तुम्ही आहेत का शेणी का मला आली तर हाकून दिली? तुम्ही गावचे पाटील असे आहेत काही?
नाही मी दिली.
असले पाटील आहेत का तुम्ही गावचे? मग आम्हाला निघाले ज्ञान पाजा तुम्ही आता.
नाही नाही पण गावात
ए तो काय खवाय ना, आपल्या तिघांकडून बी चूक झाली, चूक झालेली म्हणाली.
हा
लय मोठी चूक झाली म्हणे.
हा आयला एक कोटीची लॉटरी बघा आपण आहे ना ते संग गोड बोलून बघा काय मिळालं तर आपल्याला बी काय आता घ्यायचा त्याच्यात
एक कोटीची म्हणा.
आहे तर पाटील, मला जरा पैशाची गरज आहे बरं का.
आहे ना. आणि मला तरी काय नको आहेत का तिच्या संग गोड बोलून आपण अहो तेवढंच लाख लाख का व्हाय ना.
हा, आहे का तुम नाही, ती काय फुकट कशी वाटेल?
चूक मान्य करा, तिच्या पाया पडा, पण घ्या काढून कसं तरी.
फोकटाव लगेच टपले बाबा तुम्ही. सांगूच तर जम नाही तर लगेच या.
नाही नाही तुम्हाला सांगतो मी, मला नाही गरज.
तो मला नाही गरज.
मग
आता आम्ही कोणत्या तोंडात जायचं मोठ्या बाईकडे जायचं कसं? तिला तर आपण नावच होत होतो होय.
तोंड झाकून जायचं, पदर घ्यायचा असा तोंडावर साडीचा घेतात तसा आणि जायचं बिनला जेवानी.
काय राव पाटील बोलता तुम्ही?
काय मग गावात कोणी हिसकून घेत असतं का? लाज वाटा पाहिजे का?
माझ्या शेळीला नव्हतं म्हणून घेतलं मी हे स्कूल.
शेल यायची ना तिकडे इकून कसा बाला.
पाटील, काहीतरी करू आपण, लाडी गोडी लावून काहीतरी.
हा ना राव.
आणि तुमच्या टीम मधून मी सांगितले तुम्हाला, मला वगळू नका, नाही तर जाताना दोघं आहे.
आता हा
अरे बाबा तू बीच काय आहे, गाड्या माणसा संग माग बाई माणूस चालतच असतो. चला आपण जाऊ.
म्हणजे बाय म्हणजे म्हणजे कोणाला म्हणजे तुम्ही शेपोट लावून
हा, तू बी चल शिपूट लावून. चल चला चला सरपंच, चला आपण जाऊ.
जवळ केलं तुम्हाला तर बरं होईल. द्या वय द्या, चल.
चल चल.
ना मला तर गावात सोडून जायची बारी आली बाया. मी काय आता या गावात थांबू शकत नाही. या गावातल्या लोकांनी मला कोणी काम द्याय नाही, कोणी पाणी भरून द्याय नाही, कोणी गवत काढून द्याय नाही. आता मी नाही गाव सोडून गेलेलंच बरं. माझी मी गाव सोडून चालले. नको नको केलं बाई या गावाने. इतकं वाईट केलं विधवेला, लोक विधवेला आधार देत्या आणि ह्या गावाने मला कुठं उभा सुद्धा राहून देणार. गाव सोडून काय या गावात उपास मार पायची बारी आली माझी पार. हा काय जाऊन करणं.
माग आता त्या बाईला.
आता मी तर पाणी देतो पाटील.
ताई आपल्या शेळीच्या गावात आणले
विकून टाकली मी शेळी. आता मला राहूच वाटत नाही
विकून टाकले.
हो का, हो का, ताजं पाणी आणलं बघा
गावात या.
हा म्हणजे का
प्यायला.
अहो पण आता उपयोग काय आहे, मी
म्हणजे गावात राहायचं ना
नाही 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 नाही, जाऊ नका बाई
शेळी विकून टाकली.
जा.
तुम्ही.
हा
तुम्हाला आहे ना आमच्या मळ्यात कायमस्वरूपी काम,
आजी
नाही पण आता मला गरजच आहे
लय काम आहे
नाही नाही,
राव.
आपल्याकडं लय.
कधी बी रात्रीचं जरी तुम्ही पाण्याला आले ना तरी आता आम्ही काही नाही म्हणणार नाही तुम्हाला.
आता
नाही नाही सर, हे तुम्हाला पाणी इथं आणून देणार आहे, तुम्ही कुठं जायची गरज नाही, काळजी करू नका अजिबात.
मग आता माझा तर काय गावचा प्रश्न मिटला, शेळी शिकले म्हणजे होता
मी आता शेळी विकली चालले मग आपली गावाला माझ्या.
पण काम मी देतो ना तुम्हाला वर्षभर काम आपल्याकडं कायमस्वरूपी, पगारावर राहा वाटल्यास तर, पण गाव सोडून जाऊ नका.
अहो पण विधवेला एवढा त्रास देतात का कुणी?
अजिबात गाव सोडू नका.
हा?
अहो
नाही बावडे तुला कळत नाही, खुशाल गावात हिसकून घेतलं तुला तोंड तोंड फोडायला पाहिजे.
नाही. तसं ताई तसं ताई माझं चुकलंच बरं का, तसं माझं चुकलंच
पाटील, पाटील
मग शिळेचं तोंडातलं गावात घ्यावा का तुला?
नाही नाही हो पाटील, कमीत कमी कामाला आलं तर काम नका का द्यायला ना, दहा पाच रुपयाची मदत तर
नाही नाही ती माझं चुकलं, पण तुम्ही दिला का काम त्यांना?
नाही नाही, मी विचार करत होतो, म्हणलं आपल्याला आज गरज नाही कामाची, चार दिवसांनी देता येईल काम असं.
करायची.
मग म्हणजे माझं चाललं होतं, म्हणजे मनात चाललं होतं, मनात चाललं होतं माझं.
चाललं होतो फार गाव सोडून चालले तर गाव सोडून चालले तरी तुमच्या डोक्यात आलंच नाही का तर?
नाही नाही, गाव सोडून जायचं नाही अजिबात. मी काम देणार आहे तुम्हाला, काळजी नका करू तुम्ही अजिबात.
आणि पाण्याची अजिबात काळजीच करू नका.
एक काम करा ना तुम्ही, सरळ आहे तुमच्या घरापासून नळी नळ काढा यांच्या दारात तिथं, आणि पाणी दे कायमस्वरूपी द्या त्यांना.
नाही नाही, मी पाईपलाईन करून पाणी आणतोय.
हा, आणि तू गवताची टरक भरून आणून दे यांना इथे,
ना ना आता शेळी विकली कशाला मी आणतोय गावात? मी मी किराणा फिराणा घेऊन येत जाईन, म्हणजे बाजार हा तुमचा काय लागेल ती.
यांना गाय घेऊन दे दुसरी एक. तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, काही काळजी करू नका.
हा काय अडचण नाही येणार तुम्हाला, जाऊ नका मात्र तुम्ही इथून.
हा हा जाऊ नका फक्त.
तुम्ही आमच्या बहिणीसारख्याच ताई. हा
पाटील, हा, तुमच्याकडे आहे ना एक शिळी?
हा ती शेळी तुम्हाला देऊन टाकतो सरळ वाटलं,
हा
मग राहू दे ताई गावात शेळी होईल, शेळी देतात मान्य रोजच.
मग काय अडचण नाही. हा गावात आणि जा कायम गावात हिसकून घेतो, लाज वाटायला पाहिजे तुला.
आणि तुम्ही काम नाही काम नाही दिलं तर तुम्हाला पटलं काय?
अरे काम देणारच होतो तुझ्यासारखा आहे का मी?
का बा गाव सोडले हा गावचं पाटील हड काय तुम्ही बोलता राव पाटील?
अरे काय अरे का विधवा बाहेर संग तू असं वागतो म्हणल्यावर तू काय माणूस आहे काय?
नाही पाटील, माझी चूकच झाली, ते पाण्याची बादली वाचा नको होती.
मग पाणी ओतून घ्यावं, पाणी म्हणजे पुण्याचं काम असतं, खुशाल ओतून घेतलं तुम्ही.
अहो पण तो पस्ताव झाला ना मला.
मग असं नाही करायचं.
नाही नाही नाही, नाही मग आप- आप- आपण मोठी चूक केली.
अहो विधवा बाईच्या डोक्यावर देवाचा आशीर्वाद असतो, माहिती आहे का तुम्हाला?
पाटील तुम्हाला बोलता ज्ञान आलंय राव आता.
आता सा अहो
बाई पण मला एक म्हणायचं, तुम्हाला तिघांना एवढी बुद्धी सुचली कशी?
काय तू तू आमच्या बहिणीसारखी ताई म्हणून आम्हाला माया
हा
नाही नाही
तुम्ही
फुटली, आमची चूक झाली ना,
वाईट
मला हाकलून काढलं,
आमची चूक झाली ना,
खरं
पाटलाने
अ,
सांगायचं म्हटलं ना,
हाकलून काढलं.
पाटील, सरपंच, ए जिप्रिया, आले का नाही सगळ्या जाग्यावर? हा? एक कोटीची लॉटरी लागली म्हणल्यावर कसं काय जाग्यावर आले? हा, खरंच लॉटरी लागली. हा.
मग आम्ही आमच्या ताईला इथून जाऊन नाही देणार गावातून.
बघा आता तुमचं तुम्ही ठरवा.
हा नाही जाऊन देणार.
त्यांचा त्यांच्यावर पैसे आहेत म्हणलं जाऊन कसं काय दिलं पाहिजे पाटील?
हा
होय.
आपल्याला पैशाचं काय कमी आहे का? आपलं
हा
ए गाव काऊन पैसा माझ्या घरी पैसे नको आपल्याला.
पैशात लोळत होत आपण काय मग. पण ती कसं आहे, एखाद्या विधवेला असं वागणूक द्यावा नाही, चांगलं नसतंय.
नाही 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 नाही
ये ये
हे आता कळलं का नाही?
ह्या दोघांना मी समजून सांगून इथं वडीत आणलंय म्या.
हा हा,
मग
पाटील, अहो एवढे पैसे बाहेर घेऊन जा- घेऊन जायचं म्हणल्यावर लुटतात ना कोणतरी.
एक कोटीचं कळल्यावर
नाही नाही त्याची व्यवस्था मी केलेली, तुम्ही काळजीच करायची नाही.
हा
ती पैसे ना तुम्ही आपण आहे ना बरोबर म्हणजे ते दोघं मिळून आहे ना जपून ठेवू, बँकेत टाकू, सामायिक खात्यावर टाकू आपल्या दोघांच्या, कोण हात लावतोय बघू मग.
नाही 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 ते पाटलांवर पाटलांवर लय भरोसा धरू नका.
काय म्हणले तुम्ही ताई?
बँकेत टाका, तुमच्याच खात्यावर टाका, गाडून बिडून ठेवू नका. रातचे येऊन उकरून नेते.
नाही नाही ए पेताळ तुला काय कळते, एखाद्या फसून नेईन पैसे त्यांच्याकडून.
हा, तुम्हीच रातचे येऊन उकरून नेता.
निम पैसे तुमच्या नावावर काय मग?
तसं नाही, निम्म नाही म्हणे तुम्ही, लय झालं तर वारसदार म्हणून माझं नाव टाका, बघू कोण चोरी ते पैसे.
आणि उद्या काय ताईचं का बरं वाईट झाले बघा, वारसदार काय तयारी झाली ताई यांची
हो तुम्ही नाही लायक वा होय. हो, ही वारदारच्या लायक आहेत का?
आहेत का बघा ना.
लायक नाही म्हणजे एवढा गोरा पान माणूस दिसना काय तुम्हाला म्हणतात लायक नाही म्हणजे काय?
नाही नाही, एक वेळ तुम्ही चालत, एक वेळ मी चालत.
हा झाले वारसदार हा काय आज नसताना बुद्धी आम्हाला तेवढी आमच्या बहिणीला आम्ही सांभाळ करणार आहे.
याला नाही केस कसं काय चालेल ह्यो? काही कसं म्हणतात काय? अरे बुद्धी तिकडे घरात टांगून ठेवली लागत चांगला साधं गावात द्याय ना त्या बायला आता लय बाजूदार आहे बघतोय तिथे.
हा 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 कोणाला कोण म्हणतं गावात नाही द्यायना? आणून टाकलंय गावात त्या ताईच्या पुढं.
ए ए जिप्रिया, अरे गावात घेतलेलं तर हातातून हिसकून घेतलं.
अरे चूक झाली ना बाबा माझी, जे घेतलं मग काय
हा
चूक झाली, पाय धरी हिचा पाय धर तू.
करतो आता? कोणाचं मी वाढू हात जोडतोय बहिणीला माझ्या, बहीण आहे माझी.
आता बहीण बहीण आता बहीण सुचली तुला.
आणि मग तुमची कोणी तुमची कोणी
अरे माझी बी कोणीतरी आहेच ना माझी.
आहेत ना, म्हणजे कसं काय वारस लावा निघाले पैशाला लगेच.
मग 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 मी जवळच आहे सगळ्यात मिळून.
सरपंचांना नीट सांगा,
ए तिघ बी तिघ बी तुम्ही लायक नाही वारस होण्याच्या.
त्या सांगता ना कोण जवळचे,
हा पठ्ठ्या वारस आहे ना. हो पठ्ठ्या.
ताई सांगून तोंडाने कोणाला वारस करायचं.
हा. अरे एक वेळेला हा पठ्ठ्या आहे ना, हे पैशाची विल्हेवाट नीट लावेन, पण तुमच्यासारखे लावणार नाही.
ह्यो नीट लावीन विले वाट तिकडं आठ जाऊ.
हा.
बघा आता आता
तुम्हीच सांगा कोणा कोणाचा कोणावर भरोसा आहे?
ए, बिनलाजांनो, अरे एक कोटीची लॉटरी लागली हे सांगितलं कशा कुत्र्यासारखे धावत आला. आणि ज्या वेळेला त्या बाईचे हाल चालू होते त्यावेळेला तुम्ही बी हाल करू लागले. हा, अरे लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला, लाजा. हा?
पाटील, अरे लाजच काढतात आपल्या. हा म्हणजे एवढ्या आपण बिनलाज आहेत.
त्याला काय म्हणायचं?
तसं वागलोच ना आपण,
त्या बाईला लॉटरी लागली नाही, काय नाही काय नाही, फक्त तुम्हाला खोटं बोललो लगेच तुम्ही माग माग धावत आले ना.
बघा
खोटं बोलला
मग हे तुम्हाला जागेवर आणण्यासाठी मी खोटं बोललो,
बघा पाटील, बघा दारुड्याने फसवलंय आपल्याला.
त्यांनी फसवलं नाही सरपंच, त्याच बरोबर आहे. चुकलंय आपलं.
नाही
आपण कुठल्या गुरमीत वागत होतो हे आपल्या आपल्यालाच कळालं नाही.
कळलंच नाही.
हे तुम्हालाच कळत नव्हतं म्हणून जागा दाखवली तुम्हाला.
ताईची माफी मागा, ताईची माफी मागा आपलं. आणि चला आणि हा आणि आणि इथून पुढे आम्ही का
खरंच आमच्या तिघांचं बी चुकलं, आम्ही पाया पडतो तुमच्या,
झाली.
असं येडवाकडं वागणार नाही.
परत असं करणार नाही. आणि विनंती,
आणि तुम्ही आणि गाव सोडून तुम्ही आता काय जायचं नाही.
आणि काय
आमचे बहिणीसारखं आमच्या गावात राहायचं तुम्ही आता.
आणि लॉटरी लागलेली असू नाही तर नसू, पण काही मदत लागली तर कधी बी मागा.
हा अडचण येणार नाही तुम्हाला.
पैशाचे लागू, कामाचे लागू, पाण्याचे लागू, कोणतीच अडचण आली तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला अगदी मनापासून मदत.
हा पण गाव सोडून जाऊ नका. मोकार बाहेर गावात जरी गेले तरी तिथं बी आमची इज्जतच जाणार आहे ना की सरपंच आणि पाटील त्या गावचे बाय हाकून दिली विधवेला म्हणलं आमची काय चव राहणार आहे
हो,
अख्ख्या तालुक्यात चव जाईन तुमची.
मग? त्याच्यामुळे तुम्ही जाऊ नका. तुम्हाला आहे ना सरपंच
त्यांची ना आपली जाईल.
नाही नाही म्हणजे सरपंचाची पाटलाय माझं
हा
उद्या दिवस यांचा अर्ज भरून येणार, घर नवीन द्या सरळ.
काय, मी सामान्य माणूस.
लगेच लगेच.
हा
हे भिकाऱ्यांनो काय सांग आता, निघा इथून, कायला थांबत आहे?
चला.
आपल्याला भिकारी म्हणून आपण वागलो तसं म्हणल्यावर काय आता.
निघा. अं, आई आणलं का ना सगळे पेतड जाग्यावर हे? हा?
दादा तुम्ही सगळ्यांचं डोळं उघडलं,
लय ताप देत होते ना, आले का नाही जाग्यावर?
तुम्ही सगळ्यांचे डोळं उघडले दादा.
हा.
मी तुमचे लय आभारी आहे.
बर येऊ का मी?
तुमचे माझ्यावर लय उपकार झाले.
येतो ना.